जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टीशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
भुईबावडा घाटातील वाहतूक आज देखील बंद राहणार आहे. दरडी हटवण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू करण्यात आलेलं आहे. काल झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे भुईबावडा घाटामध्ये ठिकठिकाणी दरड कोसळल्याने रस्ता हा संपूर्ण बंद झाला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून आज सकाळपासूनच दोन जेसीबीच्या साहाय्याने दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. तालुक्यात तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तर काल सायंकाळी उशिरा पावसाचा जोर वाढल्याने भुईबावडा घाटात ठिकठिकाणी दरड कोसळलाय. त्यामुळे गगनबावडा आणि खारेपाटण मार्ग हा पूर्णतः बंद झालाय. आज सकाळपासून दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास ठिकठिकाणी दरड कोसळण्याची भुईबावडा घाटातील वाहतूक आज देखील बंद राहणार आहे. दरडी हटवण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू करण्यात आलेलं आहे. काल झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे भुईबावडा घाटामध्ये ठिकठिकाणी दरड कोसळल्याने रस्ता हा संपूर्ण बंद झाला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून आज सकाळपासूनच दोन जेसीबीच्या साहाय्याने दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. तालुक्यात तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तर काल सायंकाळी उशिरा पावसाचा जोर वाढल्याने भुईबावडा घाटात ठिकठिकाणी दरड कोसळलाय. त्यामुळे गगनबावडा आणि खारेपाटण मार्ग हा पूर्णतः बंद झालाय. आज सकाळपासून दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास ठिकठिकाणी दरड कोसळण्याची दाट संभावना देखील या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. Bureau news Kokan.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.